250 रुपयामध्ये तुम्हाला खूप सारे पैसे कमवण्याची संधी आहे. शेवटी ही एक लॉटरीच आहे असं समजा, परंतु खूप सारे पैसे कमवू शकता. कंपनीला साधारणतः एक वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि यातून बरेचसे लोक लाखो रुपये कमवत आहेत. आता इथे तुम्हाला 250 रुपयामध्ये 2 लाख कॉईन मिळणार आहेत, 2 लाख, बरोबर? तर आता इथे बघा, ह्याच्यातून आहे ना, तुम्ही काहीही न करता सुद्धा 2 लाख कॉईन तुम्हाला मिळणारच आहेत. त्याचबरोबर इथे बघा, इथे काम केलेलं आहे, तर इथे तुम्हाला दिसतंय की चार मेंबर्स बनवलेले आहेत आणि 275 रुपये त्यांनी कमवलेले आहेत. आता 200 रुपये याच्यातून म्हणून तुम्ही काढू शकता कमीत कमी रक्कम, बरोबर आहे? काम करणाऱ्यांनी काम करा, नसेल काम करणार त्यांनी नाही केलं तरी चालतं, हरकत नाही. आता इथे मी तुम्हाला स्क्रोल करतो खाली. हे 250 रुपयाचं पॅकेज आहे, बरोबर आहे? आणि हे बघा, इथे माझ्या अकाउंटला 2 लाख कॉइन्स आलेले आहेत. हे 2 लाख कॉइन्स याची भविष्यामध्ये आपण एक बघूया की जर का याची किंमत भविष्यामध्ये 25 पैसे झाली तर तुम्ही 50,000 रुपये घेऊन जाल. जर 50 पैसे झाली तर 1 लाख रुपये घेऊन जाल. 1 रुपया झाली तर 2 लाख घेऊन जाल. 10 रुपये झाली तर 20 लाख घेऊन जाल. अशा प्रकारे हे कॅल्क्युलेशन आहे. तर हे जे कॉईन आहेत ते याचे तुम्ही बघा, फायदा झाला तर झाला, बघा, प्रयत्न करू शकता.